नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आले आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला बाजारामधील खिल्लार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की गायींची किंमत, त्यांचं वेत, दूध त्यांचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दलची माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लार गायींसोबतच खिल्लार खोंड, खिल्लार बैल, शेळी, मेंढी, बोकड, म्हैस, एच एफ गाईचे पाड्या हे सर्व गाय तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब घंटा बटन दाबा. चला तर पाहूयात खिल्लार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती. का सांगतो बाय किंमत किती म्हणताय?
पस्तीस
पस्तीस हजार रुपये. वेत किती आहे?
तिसरं.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला दोन लिटर तीन लिटर देते अशी वासरू पिऊन.
बरं, स्वभाव कसा आहे गाईचा?
चांगलं आहे.
शांत स्वभावाचे आहे.
बिगर भारी धार काढून देते ती.
बरं, म्हणजे धार काढताना काय अडचण ला लादवर मारत नाही.
काय काय सुद्धा नाही.
आता दिवस किती बाकी आहे तिला?
जेव्हा दोन महिन्याची गाव आहे.
दोन महिन्याची गाभण आहे. बरं, कोणता ओळख क्रॉस केला आहे काय?
नांदुरीचा आहे.
काय त्यांचं नाव?
डोके.
डोके. शेवट सोडायचं काय होईल? सोडायची काय?
काय कमी जास्त आल्या गिरायकाला. गिराय काय शहाण्णव पासष्ट चारशे शहात्तर नऊ सोळा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव,
तुकाराम गळगुंडे, बेंबळे.
गाव? बेंबळे. काय म्हणता गायची किंमत?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हां, खोंड आहे.
खाली काय खोंड आहे का? किती महिन्याचं खोंड आहे?
हे सहा महिन्याचं.
बर, दुधाला कशी आहे गाय?
दोन लिटर देते.
दोन लिटर देते. आता गाभण आहे का?
हां
किती दिवसाचं गाभण आहे काय?
हां, तीन महिन्याची.
गाभण आहे का आता? तीन महिन्याची गाभण आहे. तिला ओळख कुठं दाखवलं आहे काय?
वळू शेटफळ,
काय तुमचं नाव?
नामदेव महादेव हाके, बावीगाव.
बर, मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चाळीस सतरा अकरा.
तर शेवट सोडायचं काय होईल काय?
चाळीसला मागते ती, पंचेचाळीसला देऊ.
बर, हे आपलीच आहे मामा.
मित्रांनो, ह्या सुद्धा गाई विक्रीस आहेत. सध्या यांचे मालक इथं उपलब्ध नाहीत. एकदम खिलार जातीवंत गाय आहेत. अशा प्रकारे तुम्हाला जातीवंत खिलार गाई जर हव्या असतील तर एक वेळ सांगोला बाजारला अवश्य भेट द्या. आदत कालवड आहे.
हा, आजच आहे.
बरं, काय म्हणता कालवडीची किंमत?
चाळीस हजार रुपये सांगितले.
चाळीस हजार.
हा, हे दोन वर्षाचं आहे.
किती महिन्याचं आहे आता? दोन वर्ष वयाचं आहे.
हा,
काय मागणी कुठं पण झाली काय?
झाले की पंचवीस सव्वीसपर्यंत.
बरं, शेवट सोडायची काय होईल?
काय तेसापर्यंत सोडायची.
तीसपर्यंत सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, धनाजी मोहन तेली, पारे, खानापूर, जिल्हा सांगली.
मोबाईल.
नव्याण्णव सत्तर पंच्याहत्तर बारा छत्तीस.
बरं, स्वभाव कसा आहे कालवडाचा?
शांत आहे. हिच्या ह्याच्या आईची दोन खोंड मी ऐकली.
बरं, मग तुमच्या घरची पैदास आहे.
घरची पायदास आहे.
ठीक आहे. मित्रांनो, ही पण खिलार गाय चांगली आहे. सध्या जे मालक इथे नाही आहेत. काय म्हणता गायची किंमत? दहा हजार सांगितली. गाभण आहे का आता?
तीन महिने गाभण.
तीन महिन्याची गाभण आहे. दुधाला कशी आहे काय?
पहिल्यावरच आहे.
पहिल्यावरच आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
समाधान भारत रणपिसे नाव.
मोबाईल.
मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव चव्वेचाळीस त्र्याऐंशी एकोणीस.
गाव?
गुरसाळगाव.
गुरसाळे. गाभण आहे का आता?
हो, गाभण आहे.
गाभण कालवड पहिल्यावर आहे.
पहिलं रो किंमत सांगतो पस्तीस हजार.
काय म्हणता किंमत? पस्तीस हजार रुपये. किती महिन्याचं गाभण आहे?
पाच महिने.
पाच महिन्याचं गाभण आहे. कोणता वळू भरलेला आहे काय?
तू गावातलंच होतं मग खिल्लारचं आहे ते.
काय नाव त्यांचं?
आमचं का
वळू ज्यांचा भरला त्यांचा?
भरलेल्यांचं नरखेडकर.
नरखेडकर. कोणतं गाव?
गुळपोळी.
गोळपोळी, बार्शी तालुका.
शेवट द्यायची काय होईल?
पंचवीस हजार.
पंचवीस सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, पंचवीस हजार. तानाजी विठ्ठल चिकणे, गुळपोळी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. शहाण्णव सत्तावन्न एकोणतीस तेरा सोळा.
बरं, घरचीच कालवड आहे का? बरं, हिच्या आईला दूध कसं होतं काय?
दोन अडीच दोन अडीच देत होते वासरू पिऊन एका टायमाला.
बरं, म्हणजे हे एक एक लिटर निघाल आरामशीर यायला.
हां, आरामशीर.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
सत्तावीस हजार म्हणजे
सत्तावीस हजार. खाली काय खोंड आहे.
होंडे.
आता वेत किती वय गायचं?
आता हे दुसरे.
बरं, दुधाला कसे आहे?
हम्म, दोन्ही टायमाचं पाच चालते.
दोन टाइम पाच लिटर चालते. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मंगेश बाळासाहेब सोनवणे, चौऱ्याऐंशी, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्र्याहत्तर झिरो एक झिरो तीन.
गाव?
टेंभुर्णी.
मागणी काय झाली की नाही?
हां, मागतात ना बावीस वीस बावीस.
बावीस पण मागतात. मग सोडायचं कुठपर्यंत?
पंचवीसपर्यंत वाटलं होतं सोडा.
पंचवीस पण सोडायचं.
हम्म.
स्वभावाला कसे आहे काय? स्वभावाला कसे आहे?
शांत आहे एकदम.
दारवर करताना काय लातवर मारत नाही?
नाही, गरीब आहे एकदम अशी.
गरीब आहे. म्हणजे कुणी जर हात लावलं तर काय अडचण नाही.
काय करत नाही.
आज चालवतो तेवढं निघते का?
हम्म.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार. वेळ किती आहे?
अं, चौथं.
चौथं वेत आहे. दुधाला कसे आहे काय?
चार लिटर.
दोन टाइम चार निघतंय. आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस आता आठ दिवस, चार दिवस बाकी आहेत, पण आज आठ दिवस धरून चाल.
आठ दिवसामध्ये येईल.
हा.
त्याला वळू कोणता भरलेला आहे काय?
हा, गुळ आमच्या तिथलाच गावचा भरलाय.
वळू कुठला भरलेला आहे? काय त्यांचं नाव?
आता नाव नाही काय सांगता येणार त्यांचं.
कोणतं गाव?
अं, देवापूर.
देवापूर. तर मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागणी मागते तीस पर्यंत.
बरं, मग शेवट सोडायचं काय म्हणताय?
आता ती मागते ती सत्तावीस, अं, सत्तावीसला मी म्हणले सोडतो सगळे.
शेवट सोडतो म्हणलं तुम्ही.
हा,
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
साडे सव्वीसला मागली. अनिल शंकर नरळे, अं, मुक्काम पोस्ट पर्यंत, तालुका माण, जिल्हा सातारा.
बरं,
एक्क्याण्णव छप्पन सव्वीस झिरो चार सव्वीस.
स्वभावाला कसे आहे काय?
एकदम गरीब नुसती, एकदम कुणी पण गेलं तरी काय नाही.
शांत स्वभावाचे आहे. बाबा काय म्हणता किंमत गायची?
तीस.
तीस हजार रुपये. वेत किती वय गायचं?
दुसरा आहे.
तिसरं वेत आहे. दुधाला
चांगली आहे.
किती लिटर निघतंय?
एक दोन लिटर
वासरू पासून दोन निघतंय. दिवस किती बाकी आहेत काय?
दिवस आहे तर अजून आठवडाभर असं.
आठ दिवस बाकी आहेत अजून.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
खिलार गायची किंमत पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुसरा. दिवस किती बाकी आहेत?
अजून पंधरा दिवस घेईल, तीन आठवडा.
तीन रोड बाकी आहेत अजून. दुधाला कसे आहे काय?
हम्म?
दुधाला
दुधाला दो- अडीच तीन लिटर देते, दोन दोन अडीच लिटर.
वासरू पिऊन.
हम्म.
बरं, आता वळू कोणता भरलेला आहे त्याला?
एक सडसड हो नाही, इंजेक्शन केलेलं आहे.
इंजेक्शन केलेलं आहे.
हम्म.
बरं, शेवट द्यायची काय होईल काय? शेवट काय होईल द्यायची?
हजार रुपये कमी द्या.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धनाजी नामदेव चव्हाण, अठ्ठ्याण्णव नव्वद पन्नास शहाऐंशी सदतीस, वेळापूर.
गाव? वेळापूर. काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
चाळीस हजार रुपये.
चाळीस.
हां.
वेत किती आहे?
हां, वेत पाचवा आहे.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला चांगले एक दीड लिटर देते.
तर गाभण आहे का?
गाभण आहे.
वळू भरला होता का?
ओळ भरला.
कुठला वळू भरला आहे?
गेरडीचा होता.
काय नाव त्यांचं?
माझं नाव राजाराम रामचंद्र यमगर.
ज्यांचं वळू त्यांचं नाव मालकाचं?
आगलावे.
बर, आता शेवट सोडायची कुठं मागणी काय झाली का नाही?
मागणी झाली तेवीस हजार.
बरं, सोड सोडायची
सोळाशे सव्वीस हजार.
सव्वीस पण सोडायची.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजाराम रामचंद्र यमगर.
मोबाईल?
शहाऐंशी झिरो पाच सोळा एक्क्याऐंशी बहात्तर.
गाव?
वाडेगाव.
वाडेगाव. स्वभावाला कशी आहे गाय काय स्वभाव?
स्वभावच काय अडचण नाही, जरा ताप तायगंड आहे.
थोडं तापड स्वभावाची आहे.
हां.
धारावर काढू येते का नाही?
धारा आम्ही काय काढत नाही, पूर्ण वासराला पाजतो.
पूर्ण वासाला बसताय. काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
गाय दिले हो.
विकलेलं आहे. कितीला विकली?
गाय पंचवीस हजारला विकली, पंचवीस हजार.
पंचवीसला विकली.
हां.
वेळ किती वय काय?
गाईची तिसरं वेत आहे.
दुधाला?
खिलार तर का दूध काढलेलंच नाही त्याचं.
वासाला पाच दूध आहे.
हा, वासरू.
तर स्वभावाला कशी होती काय?
काय शांत आहे एकदम.
शांत स्वभावाची आहे.
होय होय.
बरं, तुमची काय अपेक्षा होती का अजून काय वाढवून मिळावं?
काय अपेक्षा होती पण आता दिली.
पंचवीस विकली.
हा, विकली.
कुठल्या गावाला दिली आता?
ही गाव कर्नाटकात गेली, कर्नाटक.
कर्नाटकला दिलेली आहे.
हम्म.
गाभण आहे का आता? कितीच बाकी आहेत? एक महिना वेळ अजून.